भाजपकडनं jalgaon लोकसभा मतदारसंघासाठी smita wagh यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आगामी काळामध्ये jalgaon लोकसभा मतदारसंघामधील सिंचनाचं, दळणवळणाचं आणि रोजगाराचे प्रश्न मार्गी लावणार असल्याचं smita wagh यांनी Pudhari न्यूजशी बोलताना म्हटलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन गोसावी यांनी. बघूया.
भाजपकडून jalgaon लोकसभेसाठी smita wagh यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्या आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, अ, उमेदवारी निश्चित झालेली आहे.
आमचं केंद्रीय नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, जे पी नड्डाजी, अमितभाई शाह, रा राज्याचं नेतृत्व, अष्टपैलू नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे संकटमोचन, आमचे आदरस्थान श्रद्धास्थान सन्माननीय गिरीशभाऊ महाजन, आमचे लहान बंधू मंगेशदादा सन्माननीय किशोरभाऊ काळकर आणि आज मला वाटतं आमच्या सगळ्या नेतृत्वाने माझ्यावर काही जो काही विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार व्यक्त करते. आणि आज मला प्रकर्षाने आठवण येते ती माझ्या नवऱ्याची. खरं म्हणजे आज त्यांनी मला इथपर्यंत जे पोचवलं, खरं म्हणजे एका महिलेला पुढं करणं हे सोपं नसतं. आपल्या स्वतःच्या आयुष्यातल्या अम्बिशन सोडून बायकोला पुढं करणं, पण त्यांनी खंबीरपणे आज मला साथ दिली, म्हणूनच मला वाटतं मी आज इथपर्यंत पोहोचू शकले. आज खरंच प्रकर्षाने ते नसल्याची आज मला उणीव भासते.
अ, ते आपण जर बघितलं तर, अ, jalgaon लोकसभेचा विचार केला तर सिंचनाचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. आपल्याला उमेदवारी मिळाली आहे तर आपल्या नेमका, अ, विजन कसं असेल पुढचं?
मला हा विश्वास आहे की तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी शपथ घेतील आणि त्या विश्वासाच्या बळावरच मी ह्या ठिकाणी सांगणार आहे की सिंचनाचे जे काही प्रकल्प या ठिकाणी रख-, रखडले, कारण छोटा मोठा उद्योग जर यायचा असेल तर त्याला तीन गोष्टी लागतात, वीज लागतं, पाणी लागतं आणि रस्त्यांचं जाळं लागतं. रस्त्यांचं जाळं आहे, वीज आहे, पण आपल्याकडे पाण्याची कमतरता आहे आणि पाण्यावर शेतीचा पण सगळा व्यवसाय अवलंबून आहे. मला असं वाटतं याच्यासाठी सिंचनाचे काही प्रकल्प असेल, म्हणजे पाडसरे धरण असेल, बलून बंदर असेल, जे काही विविध प्रकल्प आहे ते मार्गी लावण्याचा या ठिकाणी नक्कीच मी शंभर टक्के प्रयत्न करेल, कारण त्याच्या माध्यमातूनच मला असं वाटतं या ठिकाणी रोजगार त्या ठिकाणी तरुणांच्या हाताला काम मिळणार आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं आगामी काळामध्ये मला काम करण्याची इच्छा आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी तर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी खंबीरपणे उभे आहेत. आज बचत गटाच्या माध्यमातून महिला खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, त्यांना फिरतं भांडवल त्या ठिकाणी मिळतंय, छोटे मोठे उद्योग व्यवसाय त्या माध्यमातून महिला करू शकतायत. मला असं वाटतं की ह्या दृष्टिकोनातून मला त्या ठिकाणी काम करेन.
Sachin Gosavi, Pudhari News, Jalgaon.